बाळापूर शहरातील तीन हजार अतिक्रमणधारकांना शासनाच्या नियमानुसार घरकुलाचा लाभ मिळवून देणार असं मत बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी केलंय. बाळापूर नगर परिषद येथे अतिक्रमणधारकांच्या बैठकीमध्ये ते बोलत होते. बाळापूर शहरातील तीन हजार अतिक्रमणधारकांची जागा शासनाच्या नियमानुसार अतिक्रमण केलेल्या व्यक्तीच्या नावावर शासनाच्या नियमानुसार करण्यात येणार आहे. तीन हजार अतिक्रमणधारकांना शासनाच्या नियमानुसार लवकरच घरकुलाचा लाभ मिळवून देणार असल्याचं मत यावेळी आमदार नितीन देशमुख यांनी केलंय. ते बाळापूर येथे आयोजित बैठकीमध्ये बोलत होते. नगर परिषदकडे तीन हजार नागरिकांची अतिक्रमण यादी प्राप्त झाली असून या कामाला उद्यापासून सुरुवात करणार असल्याचं मत यावेळी नगर परिषद प्रभारी मुख्याधिकारी शेषराव ताले यांनी यावेळी आढावा बैठकीमध्ये सांगितलंय. यावेळी आढावा शिवसेना उपजिल्हा प्रमुख योगेश्वर वानखेडे, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर म्हैसने, करणसिंह ठाकूर, खलील पंजाबी, बाळू हिरेकर, गणेश भिसे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज घरकुलाच्या संदर्भात बैठक आयोजित केली होती. बाळापूर शहरामध्ये तीन हजार लाभार्थी असे आहेत, तीन हजार कुटुंब की ते अतिक्रमधारक आहेत, ते अतिक्रमात राहतात. जोपर्यंत त्यांना जागा आपण नियमानं करून देत नाही तोपर्यंत त्या लोकांना घरकुल मिळू शकत नाही. म्हणून त्या संदर्भात आज सीओ साहेबासोबत बैठक झाली. त्या तीन हजार कुटुंबांना तात्काळ नियमाकुल करून त्यांना जागा देण्याच्या संदर्भात आज बैठकीत सूचना देण्यात आल्या. त्या संदर्भात उद्यापासून प्रोसेस चालू झाली. टेंडरची प्रोसेस, जे मापणी करून देणारे जे टेंडर असतात, सर्वे करणारे, ते सात दिवसाच्या टेंडर शॉर्ट टेंडर काढतील आणि मापणी करून ज्या लोकांकडे पाचशे स्क्वेअर फूट आहे, पाचशे स्क्वेअर फूट त्यांना फ्रीमध्ये मिळेल. ज्यांना हजार स्क्वेअर फूट पाहिजे तर पाचशे स्क्वेअर फूटचे त्यांना दहा टक्के रक्कम भरावी लागेल. ज्यांना दीड हजार स्क्वेअर फूट जागा ला-, लागेल त्यांना वरची जे हजाराच्या वर जे पाचशे आहेत त्याला पंचवीस टक्के रक्कम ते भरावं लागेल. म्हणजे हजार स्क्वेअर फूट पर्यंत दहा टक्के, पाचशे स्क्वेअर फूट पर्यंत फ्री, दुसऱ्या पाचशे पर्यंत दहा टक्के आणि तिसऱ्या पाचशे पर्यंत पंचवीस टक्के अशी अशी शासकीय रक्कम भरून यांना सर्व लोकांना तीन हजार कुटुंबांना लोकांना जागा नियमनाची प्रोसेस उद्यापासून आम्ही महानगरपालिका नगरपालिकेचे सीओ यांनी सुरुवात केली आणि या तिन्ही हजार लोक कुटुंबांना जागा त्यांच्यावर नावानं करून देण्याची जबाबदारी आमदार म्हणून माझी आहे.
प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur.